विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारणारे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी जगातील सर्वात प्राचीन समृद्ध अभिजात आणि शास्त्रीय भाषा असलेल्या संस्कृतमधून आमदार पदाची शपथ घेतली शकुंतलाह रामशेठ ठाकुर विधानसभायाह सदस्यैतन निर्वाचित निश्चयेन परमेश्वरस्य नामनाशपे यत अहम् विदितं स्थापितं भारतस संविधान प्रतिस्या श्रद्धा निष्ठाच यद अहम भारत संपूर्ण प्रभुत्वसंपत्ताना अखंडता रक्षिष्यापद ग्रहीतं अहम उद्यत असे कर्तव्यानी श्रद्धापूर्वक निवक्ष्या जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट पालिका प्रशासन नवी मुंबई